नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आज या व्हिडिओमध्ये आपण पाहूया खूप सुंदर सुंदर अशा नवीन आलेल्या चंद्रकोर साड्यांचे काही कलेक्शन. सुंदर अशी ही चंद्रकोर पैठणी साडी आहे. यामध्ये कलरसुद्धा खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. आपल्याला लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी जर साडी घ्यायची असेल तर या प्रकारची आपण नवीन एखादं पॅटर्न घेऊ शकता. ही साडी वेअर केल्यानंतर खूप छान आणि आकर्षक दिसते. या चंद्रकोर पैठणी साडीमध्ये कलरसुद्धा एकापेक्षा एक भारी आहेत आणि समोरसुद्धा भरपूर डिझाईन आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आजचं हे साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये प्लीज मला सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा.